एक सिंगल. पहिल्या ओव्हरीचा खेळ समाप्त. 18 चेंडूत 19 रन्सांचा पाठलाग करताना धावफलक पहिल्या ओव्हरीत बिनबाद 5 रन्सावर. 12 चेंडू शिल्लक आणि उरलेल्या 12 चेंडूमध्ये 14 धावांची गरज. सामनो रोमहर्षक नक्की होतलो, सामनो अटीतटीचो नक्की होतलो. ह्यो सामनो शेवटच्या ओव्हरीच्या शेवटच्या बॉल पर्यंत गेलो तर आश्चर्य वाटाक नको, कारण दोन्ही बाजून दर्जेदार खेळाडू, दर्जेदार क्रिकेट. विचार केलो तर जपान 7 पावशी संघामधून किशोर शेलटकरच्या साथीन सगळे युवा खेळाडू आणि दुसऱ्या बाजून संघर्ष पूर्वे संघाच्या वतीन जास्तीत जास्त अनुभवी खेळाडू उमेश चव्हाण पिंगुळीचो ह्यो गुणवान खेळाडू दिसतलो बॉलिंग मार्कवर तुमका. दुसऱ्या ओव्हरीचो पहिलो चेंडू मंदारसाठी आणि इल्या इल्याच ह्यो प्रेशर उमेशवर, प्रेशरचो फायदो उठवलो. नो +1 आयते मिळालेले 2 रन आणि धावसंख्या 7 रन्सावर. प्रेशर रिलीज करण्यासाठी जो अतिरिक्त चेंडू गरजेचा होतो संघर्ष पूर्वे संघासाठी, तो अतिरिक्त चेंडू उमेशने टाकलो आणि त्यानंतर सामनो 11 चेंडूत 11 धावांची गरज असताना ह्यो डबलचो फटको. 10 चेंडू 9 धावांची गरज असतली. धावफलक स्थिरावलो डबल फिगर्स 10 रन्सावर. अनिकेत, आपण म्हटलेला जेवढं प्रेशर या दोन खेळाडूंवर असताना तेवढ्या त्या प्रेशर खाली या दोन खेळाडूंचा खेळ आणखी बहरात येता. असे दोन प्रेशर खाली खेळणारे स्पेशल खेळाडू मंदार खडपकर आणि संतोष पडुसकर. धावफलक 10 रन्सावर. थोडीशी आक्रमक रचना क्षेत्ररक्षणाची आणि या दरम्यान मंदार फुलटॉस चेंडूवर विकेटचा पतन. धावसंख्या स्थिरावलेली 9 रन्सावर आणि अजून एक अनुभवी खेळाडू स्वप्नील राऊळ. स्वप्नील जेव्हा मैदानात येत होते तेव्हा मंदारने दिलेले महत्वाचे टिप्स होते की ताकदवान फटके जरा जास्त खेळ स्वप्नील.
हे नको फ्लाईट.
मालवणीत सांगितलेला वाक्य जरा वेगळा होता मंदारचा, थोड्या वेळाने ऐकूया काय होता. आणि त्या स्वप्नीलचा एक ताकदवान फटको, एकेरी धाव सिंगल. 4 चेंडू 11 धावा आणि धावफलक 8 चेंडू आणि 8 रन्सांची गरज. संतोष पडोसकर मैदानावर आणि संतोषचा वैशिष्ट्य अनिकेत, संतोष प्रतिस्पर्धी खेळाडूंवर सुद्धा दबाव ठेवता, प्रेशर ठेवता आणि अंपायरांवर सुद्धा प्रेशर ठेवता. ही एक त्याची जुनी सवय. तो एक फुलटॉस ड्राईव्हचा फटको.
एक एक सिंगल सुद्धा खूप खूप महत्वाचं असतं टार्गेटच्या दिशेने जाण्यासाठी. संघर्ष परुळे संघात पहिल्या सामन्यात दिलेली विजयी सलामी, अजून एक सामनो जिंकान दुसऱ्या फेरीसाठी दावेदारी भक्कम करण्याचा इरादो आणि ह्यो प्रेशर या ओव्हरीमध्ये जो प्रेशर संघर्ष परुळे संघावर होतो तो प्रेशर बॉलिंग मार्कवर बघूक मिळालो. धावसंख्या 14 रन्सावर, फक्त 5 रन्सांची गरज. उमेश सारखो एक युवा खेळाडू, ज्या उमेशने खूप चांगली गोलंदाजी केली यापूर्वीच्या स्पर्धांमध्ये, असो एक युवा खेळाडू यावेळी मात्र मंदार खडपकर, स्वप्नील राऊळ, संतोष पडोसकर सारख्या अनुभवी खेळाडूंसमोर थोडंसं प्रेशराईज होताना. 14 धावा, फक्त 5 रन्सांची गरज. यानंतर होणारा सामना माऊली फ्रेंड्स वालावल संघाने जिंकलेलो टॉस रुहानी स्पोर्ट kudal संघाविरुद्ध. वाईड बॉल. पुढचा सामना दोन मातब्बर संघ असलेले, पहिल्या सामन्यात विजयश्री प्राप्त केलेले हे दोन संघ एकमेकांच्या समोर. रुहानी स्पोर्ट kudal गोट्या कांबळीच्या नेतृत्वाखाली आणि सुशील भंगेच्या नेतृत्वाखाली माऊली फ्रेंड्स वालावल या दोन मातब्बर संघांमध्ये पुढची झुंज. एकेरी धावणीची धावसंख्या 16 रन्सावर, 6 चेंडू आणि 3 धावांची गरज. एखादो चमत्कार जपान सेवन पावशी संघाक वाचवू शकता. प्रथमेश कांबळी हे सुद्धा मान्यवर कक्षामध्ये ज्यांचं आम्ही स्वागत करतो. प्रथमेश कांबळी, तुमका विनंती असलेली मान्यवर कक्षात येऊन स्थानापन्न होण्यासाठी. डॉक्टर CS गोडे स्मृती माई स्पोर्ट चषक स्पर्धेच्या निमित्तानं प्रथमेश तुमचा मनपूर्वक स्वागत. शेवटचे 6 चेंडू. मंदार तेंडुलकर संघाचो आयकॉन खेळाडू दिसतो बॉलिंग मार्कार. दुसऱ्या बाजून संतोष पडोसकर स्ट्रायकर एंडार. 3 रन्सांची गरज. ड्राईव्हचे फटको, एक साधो सहज फटको संतोषचो. 5 चेंडू शेवटचे बाकी, 2 रन्सांची गरज. संघर्ष परुळे संघासमोर जपान सेवन पावशी संघाचा संघर्ष. निर्धाव चेंडू. प्रथमेश उपळेकरची खूपच सुंदर पंचगिरी, दक्ष नजरेतून टिपलेली इनर एज चेंडू निर्धाव. शेवटचे 4 बॉल, 2 रन्सांची गरज. 3 चेंडू आणि फक्त 1 रन्साची गरज. विजयाची फक्त औपचारिकता संघर्ष परुळे संघासाठी. 3 चेंडू 1 रन्सांची गरज. सगळे खेळाडू नटान थटान मैदानावर इले. एक मात्र खेळाडू आज पंचांच्या भूमिकेत दिसता. कालचा दिवस प्रथमेशला परत परत आठवतलो. बाकीचे सगळे काय करतात आणि मी काय करतोय. पण प्रथमेश ही सुद्धा खूप मोठी जबाबदारी. या दरम्यान विकेट किपर बीट, 1 रन आणि एका रन्सानिशी संघर्ष परुळे संघ या स्पर्धेतलो दुसरा विजय आपल्या नावावर करून दुसऱ्या फेरीसाठी आपली दावेदारी अजून भक्कम करताना.
हॅलो, सन्माननीय आबू कोरगावकर, आपल्याला विनंती असेल आपण व्यासपीठ.